श्री स्वामी समर्थ. माझ्या सर्व ताईंना माझा नमस्कार. आज गुरुचरित्र पारायणाचा पाचवा दिवस आहे. तर आज चंडीयाग आहे. तर चंडी यागाचे महत्त्व आणि कसे करतात काय त्याची माहिती आपण आपल्या केंद्र प्रमुख आशाताई यांच्याकडनं माहिती घेऊया. आशाताई, आज चंडीयाग आहे त्याबद्दल आम्हाला माहिती द्या.
श्री स्वामी समर्थ ताई. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज ब्रह्मीभूत मोरे दादा, आपले सगळ्यांचे श्रद्धास्थान असले, हृदयस्थान असलेले गुरु माऊली यांना त्रिवार वंदन. सगळे जमलेले स्वामी समर्थ सेवेकरी यांना माझा श्री स्वामी समर्थ. आज आपला अखंड जपनाम सप्ताहाचा पाचवा दिवस, पाचव्या दिवशी चंडीयाग असतो ताई. याच्यात काही तीळमात्रा बदल नसतो. तर चंडी यागाचं आधी मी तुम्हाला महत्त्व सांगते ताई. जे माता भगिनी बंधू चंडी यागासाठी बसल्या त्यांचे लवकरच प्रश्न सुटतात. उपवर मुली असतील, ज्यांचे ल विवाह जुळत नसतील, ज्यांच्या घरात खूप कटकटी होत असतील, पती पत्नींमध्ये वादविवाद होत असतील, जमत नसेल त्यांचं, कर्जबाजारी झाले असतील, बाहेरची बाधा असेल, सगळ्या सगळ्या गोष्टींवर रामबाण उपाय म्हणजे आपला आजचा चंडी याग आहे.
चंडी याग.
तिथं इथं बसल्यावर आपले सगळ्यांचेच प्रश्न शंभर टक्के का एकशे एकसष्ट टक्के सुटतात. असे आपले माऊलीने आपल्या दिलेली सेवा आहे पूर्वीपासूनची.
मग त्या चंडी यागाला काय काय लागतं साहित्य, मग तिथे हवन कोणते एकच यजमान बसतं, कोणाला बसवतात, ती सगळी माहिती पाहिजे मला.
ठीक आहे. आपल्या आता हवन जे चालू होईल, यजमान जोडपं बसवलं जातं. ते यजमान जोडप्यात जे पुरुष सेवेकरी असतात दादा, ते तुपाची आहुती देतील आणि त्यांच्या सपत्नी पत्नी असतात त्या आपल्या पायस म्हणून पायस असा बनवला जातो, दुधात भात शिजवलेला, त्याच्यात मो पांढरी मोहरी टाकली जाते, साखर टाकली जाते, तूप टाकलं जातं आणि तो दुधात शिजवलेला भात असतो, त्याला पायस म्हणतात. मग ती यजमान पत्नी फक्त ती आहुती देते. हे झालं दोघांचं. मग आजूबाजूला होमाच्या आजूबाजूला हर एक सेवेकरी ज्या उपर महिला मुली असतात, म्हणजे लग्न करण्याच्या वयात आलेल्या, ज्यांचे लग्नच जमत नसेल, अशा मुलींना आपण आधी प्राधान्य देतो. त्या बसतात आणि त्यांना तिथं हविद्रव्य दिलं जातं. बाकीच्यांना पण बाकीचे बाजूला बसतात, एवढे तर काही माहत नाही तिथं. हविद्रव्य हविद्रव्य म्हणजे त्याच्यात साखर असेल, तांदूळ, गहू, तूप, तीळ टाकून असं हविद्रव्य तयार केलं जातं आणि दोन हे दिले जातात द्रोण आणि समोर ठेवून असं देवाला प्रत्येकाचं स्वाकार केला जातो.
रोज
अशा पद्धतीने होते. नंतर मग विडे तयार केले जातात, एकवीस विडे, एकवीस विडे असे तयार केले जातात. प्रत्येक अध्यायाला एक विडा व्हायला जातो. तिथे सुवासिनी उठतात, ते त्यांच्या हातात देतात आणि यजमान पत्नीकडनंच तो स्वाकार केला जातो.
स्वाकार केला जातो.
हो, ते विड्यामध्ये ती पण माहिती देऊ का ताई?
हो, एकवीस पिढे असतात.
काय? हो, हो, एकवीस विडे म्हणजे बघा, आईचं जे जेवण झाल्यानंतर जे तांबूळ विडा म्हणतो आपण, ते मुख्य खाद्य विडा.
माहिती
विडा हा लागतोच आईसाहेबांना. तर आपण ड डबल पानाचा विडा ठेवतो, नागिनचं पान. ते ठेवल्यानंतर त्याच्यावर थोडेसे डाळिंबाचे दाणे ठेवले जातात, थोडासा ऊस ठेवला जातो, एक सुपारी, एक खारीक, एक बदाम, प हे पैसा ठेवला जातो. परत हळदी, कुंकू, गुलाल, सेंदूर, परत आपले लिंबू, ऊस आणि बांगडी वगैरे हे सगळं ठेवलं जातं. आणि तो विडा प्रत्येक अध्यायाला स्वाहा केला स्वाकार केला जाईल.
स्वाकार. खूप छान माहिती दिली ताई तुम्ही. त्या चंडीयाग हां चंडीयाग करतो, त्या चंडीयागाची सुरुवात कशी करता आणि कोणते मंत्र म्हटले जातात? स्वाकार.
बरोबर आहे तुमचा प्रश्न, बरोबर आहे ताई. आधी आपण आपले मूळ जे आराध्य दैवत मा मानतो आपण स्वामींना, आपल्या अधिष्ठान स्वामी आहेत. आधी त्यांची माळ घेतली जाते, स्वामी स्तवन म्हटलं जातं. नंतर आपण स्वामींची एक माळ होते, स्वामी स्तवन होतं, बरोबर. त्याच्यानंतर ती पण पूर्ण स्वाकार करूनच होते. प्रत्येक शब्दाला श्री स्वामी समर्थ स्वा. लगेचच ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, त्याला सुद्धा पूर्ण माळीला स्वाकार होतो. ओम ऐं ह्रीं क्लीं चा या आई माझा तुला नमस्कार असो असं म्हटलं जातं आणि स्वाकार ते झाल्यानंतर दुर्गा सप्तशतीचं पूर्ण आव्हान असतं. तुम्ही प्रश्न छान केला, ते समजायला पण पाहिजे ना.
हो,
पूर्ण दुर्गा सप्तशती हे पा वाचन होईल आणि प्रत्येक अध्यायाला विडा हा दिला जाईल. अजून काही विचारायचं आहे ताई? झालं.
छान माहिती दिली ताई, त्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.